नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी Mohinee Gharpure देशमुख आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मित्रांनो, गेले अनेक एपिसोड मी प्रवास हा विषय घेऊन आपल्या सगळ्यांची गप्पा मारतीये आणि मला प्रवासादरम्यान काय काय अनुभव आले ते सुद्धा मी तुम्हा सगळ्यांशी कथन करते. तर मला वाटतं सगळ्या ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून मी प्रवास केला आहे. तर मला आज तुमच्याशी शेअर करायचं आहे माझा पहिला विमान प्रवास. मला आठवतं, मी एका सुप्रसिद्ध दैनिकात एक प्रेस कॉन्फरन्स अटेंड करण्यासाठी पहिल्यांदा विमान प्रवासाचा मला अनुभव मिळाला. मला तो विमान प्रवास खूप लक्षात राहिलेला आहे. याचं कारण हे की मी ऑल टू the way माझ्या कुटुंबापासून फार दूरच्या शहरात होते आणि तेव्हा मला अशी अपॉर्च्युनिटी मिळाली होती की आता एकटीने विमान प्रवासाला जायचं आहे. तर मनात खूप धाकधूक होती की आपल्याला हे जमेल का आणि आपण आईवडिलांच्या किंवा कोणाच्याही मदतीशिवाय असं कधी एकटीने विमानातून वगैरे जाऊ असं कधी विचारच केलेला नाही आहे. किंबहुना अशी अपॉर्च्युनिटी कधी आपल्याला मिळेल असं सुद्धा मला कधीच वाटलं नव्हतं. पण thanks to आमचे संपादक त्या दैनिकाचे, की ज्यांनी माझ्या नावाचा विचार केला आणि मला एका चांगल्या कार्यक्रमाचा भाग तेव्हा होता आलं होतं. त्या विमान प्रवासाच्या खूप छान छान आठवणी माझ्याकडे आहेत, कारण जाताना मी इतकी घाबरलेले होते. <laughs> नॅचरली आता मध्यमवर्गीय सामान्य कुटुंबातली एक मुलगी जी पहिल्यांदा विमान प्रवास करणार, तो सुद्धा एकदम अनपेक्षित रीतीने आयुष्याने अशी संधी समोर आणून ठेवली आहे म्हणून, म्हणजे कुठलीही मानसिक तयारी नाही, शारीरिक तयारी नाही की आता आपल्याला असं जावं लागणार आहे आणि अशा पद्धतीने मला अचानक ती संधी समोर आली होती. त्या दिवशी मी तिथे पोहोचले आणि प्रेस कॉन्फरन्सच्या ठिकाणी गेले, प्रेस कॉन्फरन्स अटेंड केली आणि परत येण्यासाठी पण आम्हाला पत्रकारांना काही सोय त्या ऑर्गनायझर्सनी केलेली होती आमच्यासाठी. तर त्यानुसार आम्ही विमानतळावर परत आलो. विमान उशिराचं होतं परतीचं आणि ते मी ज्या शहरात राहत होते तिथे तर जरा रात्रीच पोहोचणार होतं. तेव्हा माझी मुलगी लहान असल्यामुळे माझ्या नवऱ्यालाही मला घ्यायला येता येणार नव्हतं आणि तेव्हा कॅब सर्व्हिसेस वगैरे इतक्या काही सुरू झालेल्या नव्हत्या. तर मला प्रचंड धाकधूक धाकधूक वाटायला लागली की आता काही झालं तर मी काय करणार आणि मी कशी घरी जाणार आहे आणि कोण आपल्याला पोहोचवणार. पण मी सांगू का मित्रांनो, जेव्हा तुम्ही असे अडचणीत असताना तेव्हा आज सगळेजण आपण बोलतो की मॅनिफेस्टेशन करा, काय काय छान छान नावानी ही लॉ ऑफ अट्रॅक्शनची थिअरी लोकांपुढे आलेली आहे. पण माझ्यासाठी लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे माझं आत्मा जे आपल्याला सांगतो ना ते नेहमी आपण ऐकलं पाहिजे, आपला आतला आवाज. तर मला तेव्हा अजून आठवते की माझ्या विमानात माझ्या बाजूला एक बँकेतले पदाधिकारी, एक खूप वयस्कर मनुष्य ते बसलेले होते आणि एकूण माझ्या सगळ्या देहबोलीवरून त्यांना लक्षात आलं की ही ना बहुतेक हिचा आजचा पहिला प्रवास आहे. आणि मी त्यांना हळूहळू आम्ही थोडंसं कॉफी घेतली, थोडंसं काहीतरी खाल्लं, त्यानिमित्ताने आमचे एक दोन ओपनिंग डायलॉग्स झाल्यावर मी त्यांच्याबरोबर कम्फर्टेबल झाले गप्पा मारायला आणि बोलायला. तर मी त्यांना शेअर केलं की असं असं आहे आणि माझी मुलगी लहान आहे, आज मला कोणी घ्यायला येणार नाही आहे, this is my first journey वगैरे वगैरे. तर त्या सद्गृहस्थांना काय वाटलं कुणास ठाऊक, त्यांनी मला सरळ सांगितलं की हे बघ, तू काही घाबरू नकोस, मला पिकअप करायला माझी बँकेची गाडी येणार आहे, तर I will drop you at home. मला माहिती आहे हे खूप रिस्की होतं, कारण की विमान प्रवासात भेटलेला एक अनोळखी मनुष्य अचानक असं म्हणतोय आणि अचानक आता आपल्याला तो घरी सोडणार आहे, म्हणजे मी त्याला घरापर्यंत घेऊन येणार होते. पण समहाऊ सांगू का की या जगात चांगली माणसं आहेत आणि आपण त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, असे अनुभव मला खूप येतात. मी माझ्या नवऱ्याला फोन करून सांगितलं आम्ही जेव्हा उतरलो विमानतळावर, आणि तेव्हासुद्धा माझ्या नवऱ्याने थोडंसं काळजीने मला म्हटलं की बघ हं, चांगले आहेत ना, व्यवस्थित असतील, वाटत असेल तरच ये. पण ह्यात अनेक मुद्दे होते की तो कधीही मला असं म्हणाला नाही की तू उगाच कोणाबरोबर तरी येऊ नकोस, काहीतरी करू नकोस. म्हणजे कुठेही त्यांनी माझ्यावर संशय घेतला नाही किंवा अक्कल शिकवणे म्हणतात ना की बायकोला काय अक्कल आहे, असं कुठेही त्याच्यात वागण्यात टोन नव्हता. तर हा प्रवास मला आत्मबळ तर देऊन गेलाच, पण ही पण एक समज जी बायकांना कधी-कधी असं वाटतं पुरुषांना की नाही आहे, कारण की त्याचं कारणच कॉन्फिडन्स मारला जातो असाच घरातून. तर ते माझ्याबरोबर माझ्या नवऱ्यानी होऊ दिलं नाही. मी त्या रात्री सुखरूप घरी पोहोचले. त्या काकांचं नावही आता माझ्या लक्षात नाही, कदाचित त्यांनाही ही आठवण लक्षात असेल की नाही मला माहिती नाही, पण असे सद्गृहस्थ मला भेटले. आणि नंतर मग दुसऱ्यांदा जेव्हा मी मनाने पक्कं ठरवलं की आता ना आपला तर विमानप्रवास वयाच्या इतक्या उशिरा झाला, पण आपल्या मुलीला आपण हे एक्सपोजर द्यायला पाहिजे, कारण की भविष्यात त्यांना तर खूप अशा जर्नीज कराव्या लागणार आहेत आपल्या नेक्स्ट जनरेशनला. तर मग त्यांच्या मनातली ही भीती आपण लवकर काढली तर किती चांगलं ना. म्हणून मी एक छोटीशी जर्नी प्लॅन केली आणि तिला विमानाने माझ्या आईबाबांकडे मी घेऊन आले. तेव्हासुद्धा मला अतिशय भीती वाटत होती अशाच ह्याची, कारण की आपण इतक्या गोष्टी ऐकलेल्या असतात.
भलं वाईट काय झालं तर आपल्याला ती सिच्युएशन हँडल करता येईल की नाही. पण त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन ना मैत्रिणींनो, मला असं वाटतं की कधीतरी ना हिंमत करावीच लागते माणसाला आणि एकटीला पंखात बळ आणावंच लागतं आणि ते स्वतःलाच आणावं लागतं. ते माहिती नाही कुठून माझ्यात ती हिंमत आली, पण मी माझ्या मुलीला घेऊन छान सुखरूप विमानाने पहिला प्रवास केला. दुसरा प्रवास माझा आणि तिचा पहिला. त्या विमानात आम्ही ते जॉय मील वगैरे काय काय घेतलं होतं छोट्या मुलांसाठी, तर तिला एक छोटीशी डॉल मिळाली होती, ती पण तिने किती दिवस सांभाळून ठेवली होती. तर असे सगळे, म्हणजे मी काय फार विमान प्रवास रोज उठून करते असं अजिबात नाही आहे, पण हे दोन विमान प्रवासाचे सुद्धा अनुभव मला जीवनाने माझ्या आयुष्यात मला घेऊ दिले, तशा संधी माझ्यासमोर आल्या. आणि these are the phases की ह्या सगळ्या अनुभवातूनच आपल्याला शहाणपण येत असतं, आपण मोठे होत असतो, आपल्याला कळत असतं की कोण कोण चांगलं कोण वाईट, लोकांमध्ये मिसळायचं तर कसं मिसळायचं, अशा अनेक गोष्टी आपल्या पर्सनॅलिटीत आपोआप झिरपत असतात. तर तुम्हालासुद्धा अशी कधी संधी आली विमान प्रवासाची तर अजिबात सोडू नका आणि घाबरू तर अजिबात नका, कारण की आपली काळजी घ्यायला विमानात एअर होस्टेस असतात, आपल्याला थोडंफार त्यांनी सुरुवातीला ट्रेनिंग दिलेलं असतं, तर घाबरायचं कारण नाही. हा एक मस्त अनुभव आहे. तुमच्यापैकी कोणी कोणी विमान प्रवास खूप वेळा केला आहे किंवा कोणी केला नाही आहे असं सगळ्यांनी प्लीज कमेंट करून सांगा. आणि गप्पाष्टकमध्ये मला वाटतं की जोपर्यंत तुम्ही माझ्याशी बोलणार नाही तोपर्यंत ही मैफल काय रंगणार नाही. सो माझ्या गप्पाष्टकमध्ये मी एक एक पाहुणे तर आणते आहेच, पण माझा हेतू हा आहे की आपल्याला कशाकरता पाहिजे स्क्रिप्टसारखी, आपण आपल्या मनाशी तितके प्रामाणिक असलो पाहिजे की आपण जे बोलू ते खरं असलं पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की स्क्रिप्टसाठी किंवा असं जर तुम्ही थांबून राहत असाल की मी काय बोलणार ना, असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो विचार करू नका. सहज निखळ आपल्या मैत्रिणीशी जशा गप्पा मारतो तशा आपण गप्पा मारूयात. Why not? आपलं मन व्यक्त करायला आपल्याला एक चांगला प्लॅटफॉर्म यूट्यूबने इथे दिलेला आहे आणि काय काय लोकं करतायत इकडे, तर आपण तर फक्त गप्पाच मारणार आहोत. सो विचार करा आणि गप्पाष्टकमध्ये जरूर सहभागी व्हा. तुम्ही कॉमेंट करून जर तुमचा इंटरेस्ट मला सांगितलात की if you R interested माझ्या या प्रोग्राममध्ये येण्यासाठी, तर मी तुम्हाला स्वतःहून संपर्क करेन आणि गप्पाष्टक कसं कसं रंगत जाईल ते तुम्हीही अनुभवा आणि मीही अनुभवते. मैत्रिणींनो, आज थांबते. लवकरच भेटू गप्पाष्टकच्या पुढच्या भागात, प्रवास हाच विषय घेऊन किंवा कदाचित आता नवीनही विषय मी आणेन. बघूया माझ्या सुपीक डोक्यातून काय निघतंय नवं. <laughs> आपली रजा घेते. धन्यवाद.